मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही वाट बघत होते anganwadi सेविका आणि मदतनीस यांची जाहिरात नंदुरबार जिल्ह्याची आहे. प्रकल्प शहादा या ठिकाणची जाहिरात आलेली आहे. दिनांक 13/2/2025 या तारखेला ही जाहिरात आपल्याला देण्यात आलेली आहे. तर याची सविस्तर माहिती आपण येथे बघणार आहोत. पहा, यांनी सांगितलेलं आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत ही anganwadi सेविका व मदतनीस या पदासाठी भरती होणार आहे. आता बाकीची माहिती मी पूर्ण वाचून दाखवत नाही, या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. बघा, आपण वाचूया ही माहिती एवढीच. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार अंतर्गत anganwadi केंद्रातील anganwadi सेविका व मदतनीसचे रिक्त पद भरतीबाबत कार्यक्रम निश्चित केलेला असून शहादा प्रकल्पात anganwadi सेविका 4 व मदतनीस 11 एकूण 15 पदे भरवायचे आहेत. पहा, चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी, एकूण 15 पदे ही भरावयाची आहेत हे या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे, बरोबर. त्यानंतर आता तिथं माहिती दिलेली आहे, कधी करायची काय ती माहिती तुम्ही सर्व वाचून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. पर्यवेक्षिका आणि तुमच्या मैत्रिणींना अजून कोणी असेल त्यांना जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.